श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. ज्याप्रमाणे शारदीय नवरात्र उत्सव असतो, चैत्र नवरात्र उत्सव असतो, त्याचप्रमाणे शाकंभरी नवरात्र उत्सव सुद्धा असतो. आपल्यापैकी बऱ्याच ताई व दादांना हे माहीत असेल आणि बऱ्याच ताई व दादांनी हे पहिल्यांदा सुद्धा ऐकलेलं असेल. तर या शाकंभरी नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला तुमची जर शाकंभरी माता ही कुलस्वामिनी असेल, कुळदेवी असेल, तर आवर्जून तुम्ही तर हा जो नवरात्र उत्सव आहे तो साजरा करणारच आहात. पण ज्यांची शाकंभरी माता ही कुळदेवी नाहीये, कुळस्वामिनी नाहीये, तर अशा सर्व ताई व दादांनी आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये जी अन्नपूर्णा माता असते तिची विशेष स्वरूपामध्ये आराधना, पूजा, सेवा करायची असते. वर्षभर बघा आपण माता लक्ष्मीच्या मूर्तीवर असेल, श्रीयंत्रावर असेल, फोटोवर असेल, आपण सेवा असेल, अभिषेक असेल या गोष्टी करत असतो. आपल्या कुळस्वामिनीची, तुळजाभवानी आईची, माता लक्ष्मीची, रेणुका मातेची, सॉरी महालक्ष्मी मातेची आपण अभिषेक, पूजा, कुंकुमार्चन ह्या सेवा करत असतो. पण क्वचितच आपण आपल्या देवघरामध्ये जी अन्नपूर्णा माता असते हिचा विशेष मान सन्मान करतो. आपण काय करतो की जे फक्त तांदूळ आहेत अन्नपूर्णा मातेच्या खालचे तेच आपण फक्त बदलत असतो. कोणी मंगळवारी बदलत असेल, कोणी शुक्रवारी बदलत असेल किंवा कोणी पौर्णिमेला बदलत असेल, पण या व्यतिरिक्त आपण काहीच अशी विशेष सेवा अन्नपूर्णा मातेची करत नाही. तर या शाकंभरी नवरात्र उत्सवामध्ये आवर्जून आपल्याला माता अन्नपूर्णेची सेवा करायची आहे. ते कशा पद्धतीने का तेही मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर यंदा 2024 मध्ये शाकंभरी नवरात्र उत्सव हा 18 जानेवारी 2024 रोजी सुरू होत आहे आणि शाकंभरी नवरात्रीची समाप्ती 25 जानेवारी 2024 रोजी होत आहे. ही शाकंभरी नवरात्र का साजरी केली जाते, पुराणामध्ये याबद्दल काय सांगितलेलं आहे, अगदी एका मिनिटामध्ये आपण बघूया. शाकंभरी नवरात्र उत्सव पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून सुरू होतो आणि पौष पौर्णिमेपर्यंत चालतो. पौष महिन्यातील पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. या दिवशी माता शाकंभरीची जयंती साजरी केली जाते. माता शाकंभरीचे दुसरे नाव बनशंकरी असेही आहे. या बनशंकरी मातेचे विजापुरातील बादामी येथे मंदिर आहे. या काळात तिथे फार मोठा रथोत्सव असतो. वर्षभर दर शुक्रवारी माता शाकंभरीची पालखी तिथे काढली जाते. शाकंभरी देवी ही भाजीची देवी असल्याचे म्हटले जाते. देवी शाकंभरी हे माता पार्वतीचे रूप आहे. तिला अनेक नावे आहेत. माता शाकंभरीला देवी वनशंकरी आणि शताक्षी असेही म्हणतात. देवी भागवत महापुराणात शाकंभरी मातेचे वर्णन देवी दुर्गेचे रूप असेही केले आहे. पुराणानुसार देवी पार्वतीने प्रभू शंकराला मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. देवीने अन्न आणि पाणी सोडून दिले होते आणि जगण्यासाठी फक्त पालेभाज्यांचे सेवन केले, म्हणूनच तिला शाकंभरी असे नाव पडले आहे.
दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार जेव्हा पृथ्वीवर 100 वर्ष पाऊस पडला नाही तेव्हा मानवांचे दुःख पाहून ऋषींनी माताची प्रार्थना केली. मग शाकंभरीच्या रूपाने मातेने आपल्या शरीरातून जन्माला आलेल्या वनौषधींमधूनच विश्वाचे पालन पोषण केले. अशा प्रकारे देवीने विश्वाचा नाश होण्यापासून वाचवले. शाकंभरी जयंतीच्या दिवशी फळे, फुले आणि हिरव्या भाज्या दान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. जो भक्त मातेची पूजा, ध्यान, जप, आराधना करतो त्याला लवकरच अन्न, पान आणि अमृत स्वरूपात अक्षय फळ प्राप्त होते. देवीची भक्तिभावाने पूजा करणाऱ्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आता ज्यांची शाकंभरी देवी ही कुलस्वामिनी आहे आणि आपल्यासारख्यांची, आता आमची सुद्धा कुलदेवी जी आहे ती तुळजापूरची आहे, तर या शाकंभरी नवरात्र उत्सवात आपल्यासारख्या ज्यांची कुलदेवी ही नाहीये तर आपण कशी अन्नपूर्णा मातेची पूजा करायची? तर बघा, एखादा चौरंग किंवा पाट आपण मांडायचा आहे. त्या चौरंगाखाली किंवा पाटाखाली आपल्याला अगोदर स्वास्तिक काढून घ्यायचं आहे किंवा तुम्ही अष्टकमल दल सुद्धा काढू शकता. त्याच्यावर हळद कुंकू वाहायचं. त्या पाटावर किंवा चौरंगावर आपल्याला लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. आता ज्यांची कुलस्वामिनी शाकंभरी माता आहे तर त्यांनी काय करायचं, त्यांच्याकडे शाकंभरी मातेची मूर्ती असेल तर मूर्तीची स्थापना करायची किंवा शाकंभरी मातेचा फोटो असेल तर फोटो ठेवायचा. आपण दोन विड्याचे पानं घेऊ शकतो, विड्याचे पान त्याच्यावर थोड्याशा अक्षदा ठेवू शकतो आणि याच्यावर माता शाकंभरीची मूर्ती किंवा माता शाकंभरीचा फोटो आपल्याला स्थापन करायचा आहे. त्यानंतर अखंड दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि तुम्हाला जे काही हवं असेल, खिरीचा किंवा तुम्ही काही म्हणजे फळांचा वगैरे, खडीसाखर असेल, पेढा असेल, कशाचाही तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर या शाकंभरी नवरात्रामध्ये पालेभाज्यांना आणि फळांना खूप जास्त महत्त्व आहे, दान करण्याचंही महत्त्व आहे. तितकंच हे आपण रोज एखादी पालेभाजी असेल, फळ असेल, हे माता शाकंभरीला रोज आपण अर्पण करू शकतो आणि रोजच्या रोज शाकंभरी मातेची आरती सुद्धा करायची आहे. या पद्धतीने साधी सोपी पूजा करायची आहे. आता आपली कुळस्वामिनी शाकंभरी माता नाहीये तर मग आपण काय करायचं की आपल्या देवघरामध्ये जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ती आपल्याला या चौरंगावर किंवा या पाटावर स्थापन करायची आहे. आणि हे 9 दिवस आपण म्हणजे पौर्णिमेपर्यंत 18 तारखेपासून ते 25 तारखेपर्यंत आपण अखंड दीप प्रज्वलित करू शकतो. आणि रोज जर आपल्याला शक्य असेल तर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर आपण तांदूळ, जसं की तुम्ही 5 मूठ रोज तांदूळ अर्पण करू शकता किंवा तुम्ही अगदी चिमूट चिमूट 108 वेळा तुम्ही अन्नपूर्णा मंत्र बोलून तांदूळ अर्चन करू शकता किंवा रोज अगदी तुम्ही 5 चिमूट तांदूळ जरी अन्नपूर्णा मातेचा मंत्र बोलून अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून अर्पण केलं तरीही चालेल. हे शाकंभरी जे नवरात्र उत्सव असतो यामध्ये आपण माता अन्नपूर्णेच्या मूर्तीवर आपण कुंकुमार्चन करू शकतो, तांदूळार्चन करू शकतो, हे नवरात्रीचे 9 दिवस अगदी म्हणजे 18 तारखेपासून ते 25 तारखेपर्यंत रोज नित्य नियमाने अन्नपूर्णा स्तोत्राचं आपण पठण करू शकतो, वाचन करू शकतो. त्याचबरोबर संध्याकाळी रोज हा अखंड दिवा तर लावायचाच लावायचा आहे, पण रोज संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला जर स्पेशल आपण तुपाचा दिवा लावला आणि अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण केलं हे नवरात्रीचे 9 दिवस, तर ही सर्वात मोठी आणि उच्च कोटीची सेवा असेल. त्याचबरोबर ह्या शाकंभरी पौर्णिमेनिमित्त अखंड दिवा कसा प्रज्वलित करायचा, सेवा काय करायच्या याच्याबद्दलचा पण व्हिडिओ येणारच आहे. पण आवर्जून वर्षभर तर आपण अन्नपूर्णा मातेची सेवा करत नाही, तर या शाकंभरी नवरात्र उत्सवात आपण प्रत्येकाने आवर्जून माता अन्नपूर्णेचा मान सन्मान करायचा आहे. माता अन्नपूर्णेची या पद्धतीने स्थापना करून आपल्याला पूजा अर्चा करायची आहे. बऱ्याच वेळेला आपण बघतो बघा किंवा ऐकतो की अगोदर ना आमच्याकडे धान्य खूप पुरवले यायचं, पण अलीकडे ना आमच्याकडे धान्यच पुरवलं येत नाही. आता काही आणलं म्हटलं की परत ते संपतं, म्हणजे लवकर अगोदर जे भरपूर दिवस जायचं ते आता कधी आणलं आणि कधी संपलं हेच कळत नाहीये. किंवा बऱ्याच वेळेला आमच्या घरामध्ये ना एवढे मसाले टाकले जातात, एवढं लसूण, कांदा, टोमॅटो टाकले जातात, पण आमच्या ना भाज्यांना चवच नाहीये. आणि शेजाऱ्यांकडे अगदी चटणी भाकरी जरी खाल्ली तर त्यांच्या ना जेवणाची खूप चव लागते, असं आपण बऱ्याच वेळेला स्वतः म्हटलं सुद्धा असेल किंवा ऐकलं सुद्धा असेल. तर असं का होतं की कुठेतरी आपल्याकडून अन्नपूर्णा मातेचा मान सन्मान होत नाहीये. त्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा मातेचा मान सन्मान, पूजा उपासना जी आहे ते या नवरात्रामध्ये करायची आहे. आणि ज्यांची शाकंभरी माता ही कुलस्वामिनी आहे त्यांनी तर आवर्जून करायचं आहे. आता बरेच जण म्हणतील की आमच्या गावाकडे, आमच्या मूळ गावी जी पूजा अर्चा जी आहे ती केलं जातं, पण तुम्ही व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त ज्या गावाला तुम्ही राहता किंवा बाहेरगावी तुम्ही राहता तिथेही सेम या पद्धतीने पूजा करायची आहे. कारण आपल्या कुलस्वामिनीची कृपा जर आपल्यावर असेल तर आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर्य, आपल्या मुलाबाळांचे वेळेवर लग्न होणं, आपल्या मुलांना, मिस्टरांना किंवा आपल्याला नोकरीमध्ये, करिअरमध्ये सफलता मिळते, संतान प्राप्तीसाठी कधी प्रॉब्लेम येत नाही, त्याचबरोबर मंगल कार्य वगैरे घडण्यासाठी कधी प्रॉब्लेम येत नाही. आजकाल आपण बघतो बघा किंवा ऐकतो की आमच्या मुलाचं एवढं वय झालेलं आहे, आमच्या मुलीचं एवढं वय झालेलं आहे, पण लग्नच होत नाहीये किंवा मुलगा किंवा मुलगी लग्नासाठी तयारच होत नाहीये, स्वतःचं घर होण्यासाठी खूप प्रॉब्लेम येत आहेत, कर्ज वाढत चाललेलं आहे. तर बऱ्याच वेळेला ह्या ज्या गोष्टी होतात त्या कोणीतरी काहीतरी केलं आहे म्हणूनच होत नाहीत, तर कुठेतरी आपल्या कुलस्वामिनीचा आपल्याकडून मान सन्मान होत नाही त्यामुळे सुद्धा होत असतात. त्यामुळे अशा गोष्टी जर तुम्हाला घरात वाटायला लागल्या की आपल्या कुळदेवीला शरण जायचं आणि कुळदेवीचा मान सन्मान करून कुळदेवीची सेवा करायला तुम्ही सुरुवात करा, कुळदेवीला साकडं घाला, विनंती करा की असं असं चालू आहे आणि हे दूर होऊ दे. बघा तुम्हाला या सगळ्या परिस्थितीमध्ये फरक पडताना दिसेल आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग सुद्धा मिळेल. श्री स्वामी समर्थ.